नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत हे छोटंसं सुंदर असं कमळाचं फूल. हे मी त्याच्या पाकळ्या केलेल्या आहेत. तुम्ही सेम कलरमध्ये पण करू शकता, पण इथे वरच्या पाकळ्यांना जर आपण वेगळा कलर आणि खाली हिरवा कलर दिला तर ते खूप छान दिसतं. पहा, मी असं हे कमळाचं छोटंसं फूल केलेलं आहे. चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे छोटं कमळाचं फूल करण्यासाठी मी 3 कलरची लोकर घेतलेली आहे, आपली विणकामाची सुई आणि कैची. सुरुवात आपण पांढऱ्या कलरपासून करणार आहोत. मॅजिक रिंग घ्यायची, एक चैन करायची आणि याच्यामध्येच आपण 9 डबल क्रोशेट करून घेणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 1, 9. 9 डबल क्रोशेट करून घ्यायचे. पहिल्या डबल क्रोशेटवर स्लिप स्टिच करून घ्यायची. आता पुन्हा एक चैन घेऊन प्रत्येक डबल क्रोशेटवर आपण 2 2 डबल क्रोशेट करणार आहोत. म्हणजे या दुसऱ्या राऊंडमध्ये एकूण आपल्याला 18 डबल क्रोशेट मिळतात.
प्रत्येक डबल क्रोशेटवर 2 डबल क्रोशेट. मॅजिक रिंगमध्ये आपण एकूण 9 डबल क्रोशेट घेतलेले, त्याच्यामुळे हे आता आपले एकूण 18 डबल क्रोशेट होतात. पहिल्या डबल क्रोशेटवर स्लिप स्टिच करून हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा. हे पहा असं. आता पुन्हा एक चैन करून सेम स्टिचमध्ये म्हणजे सेम डबल क्रोशेटवर एक डबल क्रोशेट करा. नेक्स्ट डबल क्रोशेटवर 2 डबल क्रोशेट करा. पुन्हा नेक्स्ट एक, नेक्स्ट 2, असे या राऊंडमध्ये आपल्याला एकूण 27 डबल क्रोशेट मिळतात. म्हणजे 1 2 1 2 असे आपल्याला याच्यामध्ये डबल क्रोशेट करायचे आहेत. 1 2. हे असे माझे एकूण 27 डबल क्रोशेट झालेले आहेत. पहिल्या डबल क्रोशेटवर मी स्लिप स्टिच करून घेतलेला आहे. आता मैत्रिणींनो इथे एक चैन करा. सेम स्टिचवर आपण एक डबल क्रोशेट करणार आहोत.
आता पहा, इथेच हा जो आपला डबल क्रोशेट आहे याचा फ्रंट पोस्ट म्हणजेच हा जो डबल क्रोशेट आहे याच्या इथून खालून अशी सुई घालून इथून वरून बाहेर काढायची आणि इथे एक डबल क्रोशेट घ्यायचा. पहा, मी पुढे एकदा दाखवते. नेक्स्ट स्टिचवर डबल क्रोशेटवर डबल क्रोशेट घ्यायचा आणि त्याच डबल क्रोशेटवर खालून इथून सुई काढून इथून अशी बाहेर काढून याच्यावर पुन्हा एक डबल क्रोशेट घ्यायचा. पहा, डबल क्रोशेटवर double crochet, front post double crochet. प्रत्येक डबल क्रोशेटवर आपल्याला डबल क्रोशेट घ्यायचंच आहे, पण त्याला फ्रंट पोस्ट आणखी एक डबल क्रोशेट आपल्याला घ्यायचं आहे. असे या राऊंडमध्ये एकूण आपल्याला 54 डबल क्रोशेट मिळतील, 54 डबल क्रोशेट. सेम डबल क्रोशेटवर आपण असं फ्रंट पोस्ट डबल क्रोशेट घेणार आहोत. हा असं मी राऊंड कंप्लीट करून घेते. हे पहा मैत्रिणींनो, हे असे माझे डबल क्रोशेटवर डबल क्रोशेट आणि front post double crochet ready झालेलं आहे. आता इथे आपण फर्स्ट चैनवर स्लिप स्टिच करून घेणार आहोत. फर्स्ट चैनवर स्लिप स्टिच करून एक चैन घ्या आणि हा राऊंड कंप्लीट करून घ्या, म्हणजे धागा कट करून घ्या, कारण आता इथे आपल्याला दुसरा धागा जॉईंट करायचा आहे. असं आपलं हे राऊंड तयार झालेलं आहे मैत्रिणींनो. तर हा असा आपला बेस विणून झालेला आहे. आता आपल्याला इथे रेड कलरच्या धाग्याने कमळाची डिझाईन करायला सुरुवात करायची आहे. स्लिप not करून घ्या आणि इथे आपल्याला आता फ्रंट लूपवर डिझाईन करायची आहे. त्यासाठी आधी आपण धागा जॉईंट करून घेऊया. 2 चैन, नेक्स्ट फ्रंट लूपवर एक डबल क्रोशेट, नेक्स्टवर ट्रिपल क्रोशेट, पुन्हा एक सेम ट्रिपल क्रोशेट. आता एक डबल ट्रिपल क्रोशेट म्हणजे 1, 2 आणि 3. ट्रिपल क्रोशेटसाठी आपण 2 वेळा घेतो, डबल ट्रिपल क्रोशेट म्हणजे आणखी एक वेळा घ्यायचं. दोघातून काढलं, आणखी दोघातून काढलं, आणखी दोघातून काढलं आणि वरती दोघातून काढलं, असं आपल्याला करायचं आहे. वरती इथे आपल्याला एक चैन घ्यायची आहे आणि पिकॉट करायचं आहे, म्हणजेच या खालच्या 2 चैनीमधून धागा काढून इथे आपल्याला स्लिप स्टिच करायची आहे. पुन्हा पुढे सेम एकही फ्रंट लूप मिस करायचं नाही आहे, नाहीतर पुढे आपली पूर्ण डिझाईन चुकते. एक ट्रिपल क्रोशेट, त्याच्या नेक्स्टवर पुन्हा एक ट्रिपल क्रोशेट. आत्ता इथे एक डबल क्रोशेट. डबल क्रोशेट झाल्यानंतर 2 चैन आणि नेक्स्ट फ्रंट लूपला एक स्लिप स्टिच. या पहा अशा आपल्या पाकळ्या तयार होतात. पुन्हा नेक्स्ट फ्रंट लूपवर एक स्लिप स्टिच, 2 चैन, सेम सॉरी पहिला एक डबल क्रोशेट, नेक्स्टवर एक ट्रिपल क्रोशेट, एक, पुढे नेक्स्टवर एक ट्रिपल क्रोशेट, दोन ट्रिपल क्रोशेट झाले. आता डबल ट्रिपल क्रोशेट करायचं आहे. एक चैन पिकॉट करून घ्या. पुन्हा एक ट्रिपल क्रोशेट, सेम नेक्स्टवर एक ट्रिपल क्रोशेट, एक डबल क्रोशेट, दोन चैन, नेक्स्टमध्ये एक स्लिप स्टिच, पुन्हा नेक्स्टमध्ये एक स्लिप स्टिच. ह्या पहा, अशा आपल्या इथे पाकळ्या तयार होतात. मी पाकळ्या तयार करून घेते. हे पहा मैत्रिणींनो, या माझ्या पूर्ण पाकळ्या विणून झालेल्या आहेत. आत्ता मी इथे जिथे आपण पहिले हे केलेलं शेवटची पाकळी विणून घेतल्यावर तिथे आपण एक स्लिप स्टिच करून एक चैन घ्या आणि धागा कट करा. हे पहा, ही अशी आपली वरची डिझाईन रेडी झालेली आहे. आता आपण खाली याला पानांची डिझाईन करणार आहोत. ह्याला खाली आपण आता पानांची डिझाईन बनवणार आहोत. त्यासाठी ही ग्रीन कलरची लोकर मी घेतलेली आहे. आता आपण हे फ्रंट लूपवर ह्या पाकळ्या करून घेतल्या. आता आपल्याला बॅक लूपवर पानांची डिझाईन करून घ्यायची आहे.
हे आपल्याला जॉईंट 1 2 3 4 5 5 नंबरच्या बॅक लूपमध्ये आपल्याला हा धागा जॉईंट करायचा आहे. स्लिप not करून घ्या. 1 2 2 चैन, नेक्स्टमध्ये एक डबल क्रॉशेट, नेक्स्टमध्ये एक ट्रिपल क्रॉशेट, पुन्हा नेक्स्टमध्ये एक ट्रिपल क्रॉशेट. सेम घ्यायचं आहे, फक्त थोडेफार काही चेंजेस आहेत. 2 ट्रिपल क्रॉशेट झाल्यानंतर नेक्स्टमध्ये एक double triple crochet, sorry double triple crochet घ्यायचं आहे आपल्याला. एक चैन पिकॉट करायचं आहे इथे. पुन्हा त्याच चैनमध्ये आणखी एक डबल ट्रिपल क्रॉशेट घ्यायचं आहे आपल्याला. बाकी पुढे सेम एक ट्रिपल क्रॉशेट, पुन्हा एक ट्रिपल क्रॉशेट, एक double crochet, chain 2, slip stitch. पुन्हा नेक्स्टमध्ये स्लिप स्टिच आणि सेम पुढे पण आपल्याला तसंच करायचं आहे. पहा, 2 चेन, एक डबल क्रोशेट, एक ट्रिपल क्रोशेट, पुन्हा एक ट्रिपल क्रोशेट, एक डबल ट्रिपल क्रोशेट, एक डबल ट्रिपल क्रोशेट घेणार आहोत आपण. एक चैन, पुन्हा सेम स्टिचमध्ये आणखी एक डबल ट्रिपल क्रोशेट, पुढे एक ट्रिपल क्रोशेट, आणखी पुढे एक ट्रिपल क्रोशेट, एक डबल क्रोशेट, 2 चेन आणि स्लिप स्टिच. पुन्हा पुढे एक स्लिप स्टिच करून कंटिन्यू जसे आपण या पाकळ्या केल्या तशाच आपण पूर्ण पाकळ्या करून घेऊया. हे पहा मैत्रिणींनो, मी या पाकळ्या पूर्ण कंप्लीट करून घेतलेल्या आहेत. जिथून आपण सुरुवात केलेली पाकळी म्हणजे खालची पानं विणायला जिथून सुरुवात केलेली तिथेच मी स्लिप स्टिच करून एक चैन करून हा धागा कट करून घेते.
हे पहा, हे असं आपलं छोटंसं सुंदर असं कमळाचं फूल तयार झालेलं आहे. याच्या पाकळ्या थोड्या अशा वरती करून घेऊया आणि या खाली पाकळ्या थोड्या व्यवस्थित करून घेऊया. दिवा देव ठेवण्यासाठी, दिवा ठेवण्यासाठी, छोटीशी महालक्ष्मीची मूर्ती ठेवण्यासाठी खूप सुंदर वाटतं हे फूल. पहा, व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. धन्यवाद.